जिंतूर सेलू विधानसभेची निवडणूक लागलेली आहे. दरम्यान या ठिकाणी आपण बघतो की आज प्रचार धुमाळीचा शेवट झालेला आहे. काही क्षणातच अर्ध्या एका तासामध्ये प्रचार धुमाळी संपणार आहे. राष्ट्रीय समाज पक्षाच्या उमेदवाराला वंचित बहुजन आघाडीच्या काही कार्यकर्त्यांनी पाठिंबा दिला असल्याची माहिती मिळत आहे. दरम्यान यासाठी आपल्यासोबत बोलण्यासाठी काही कार्यकर्ते मंडळी आहेत, त्यांचं काय म्हणणं ते पाहणार आहोत.
आम्ही निवळी खुर्ची आहेत. राहुल नारायण गायकवाड. आता ते आम्हाला गावामध्ये कोणची सुविधा भेटत नाही आणि हे तिन्ही पक्ष जे आहेत, वंचित असो किंवा महाविकास आघाडी असो, तर त्याच्या बदल्यामध्ये गावामध्ये काय होत नाही. दुसरी गोष्ट अशी आहे की आम्हाला मान सन्मान भेटत नाही, आम्हाला कोणी विचारित बी नाही. जर मी आज साहेबाकडे आलो, आजच आलो, साहेबाला बोललो मी दुपारी हो की साहेब, मला तुमच्याकडे प्रवेश करायचा. साहेबाला तर आमच्या आमच्या गावचे ते आता आहेतच, म्हणजे पांगरीमध्ये आमच्या गावातलं देणं घेणं आहे, तर आमचे लय दिवसापासून ओळख आहे. त्या म्हणाले तुमची जे काय जे आहे तर मी देतो करून. हा, कामाची जे काय जे असेल अडचण आली तरी मी करतो म्हणजे.
त्यामुळे तुम्ही
इकडे प्रवेश केला.
वंचित बहुजन आघाडी काय करतो, आज आम्ही साहेबांचा समजा अभ्यास करून आम्ही याच्यामध्ये समजा प्रवेश केलेला आहे. तर साहेबाला आमचं म्हणणं आहे की आता नवीनला काय आम्ही चान्स वगैरे समजा देऊ बा. ते आता हे तिघायचं काय ना, ते उगाच हे तिघायचं, हे म्हणते असं, हे तिकडे वळते, हे असं वाटते, त्यामुळं आम्ही साहेबाला पाठिंबा देतो आम्ही.
हा, आज थोड्या वेळापूर्वी म्हणजे 4च्या नंतर मी प्रचारावरून परत आल्यानंतर हे सगळी निवळी खुर्दचे मुलं इथं आले, बसले होते आणि मी त्यांना म्हणलं, कुठले आहात तुम्ही? तर त्यांनी मला की आम्ही निवळी खुर्दचे आहात. पण इकडे कशाला आलात? तर ते म्हणे, साहेब, आम्हाला तुमच्या राष्ट्रीय समाज पक्षामध्ये प्रवेश करायचा, आम्हाला तुमच्याकडे यायचं आहे. कारण विचार असं ते म्हणे की साहेब, आम्हाला जसं त्यांनी आता तुमच्या समोरच सांगितलं की आम्हाला कुठलं की एखादा चांगला शिकलेला असा पर्याय पाहिजे म्हणून आम्ही तुमच्याकडे येतो म्हणून, आणि मी त्यांना प्रवेश दिला.
या ठिकाणी आज निवडणूक प्रचाराचा शेवटचा दिवस असून आता दुपारचे 4 वाजलेले आहे. 4 वाजल्याच्या दरम्यान या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या काही ग्रामीण भागातील कार्यकर्त्यांनी राष्ट्रीय समाज पक्षाचे उमेदवारांना पाठिंबा देण्यात आलेला आहे. पुढील भाग असा आहे की आता 20 तारखेला मतदान होणार आहे, त्या सर्वांनीच मतदान करावे असे आम्ही आवाहन करतो. जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अलीम.